एक गोष्ट बरेचसे टेक जवळजवळ मी बघितलेलेच नाही आहेत, म्हणजे ते टीव्ही बद्दल बोलतच नाही आणि स्पेसिफिकली टीव्ही बद्दल बोलले तरी ते हार्डवेअर, स्क्रीन, डिस्प्ले याच्याबद्दल बोलतात, त्याच्यावरच्या ॲप्सबद्दल बोलत नाही. लक्षात ठेवा, आजकाल सगळे स्मार्ट टीव्हीच यायला लागलेत. 90% जे खरेदी करतात ना ते smart tv असतात आणि त्याच्यावरती ऑब्व्हियसली 90% असतात ते अँड्रॉइडचे असतात. जर का तुम्ही LG वगैरे घेतला तर त्यांचं वेब OS त्यांचं स्वतःचं असतं, पण 90% बाकीचे जे टीव्ही आहेत नॉर्मल बजेट सेगमेंटचे ते अँड्रॉइड OS वरती असतात आणि त्याच्यावरती काही काही नवीन Apps आलेले आहेत, त्या तुम्हाला कळाल्या ना, ट्रस्ट मी, तुम्ही सगळे डाउनलोड करणार आणि सगळे वापरणार, कारण की त्याचा फायदा एवढा जास्त आहे विचारू नका. सगळं काही सांगणार आहे. 5 असे ॲप सांगणार आहे आज जे तुमच्या टीव्ही वरती असलेच पाहिजेत आणि तुमचा जो टीव्ही बघण्याचा एक्सपिरियन्स आहे किंवा टीव्ही वरती काही गोष्ट करण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो 2-3 टाइम्सने चांगला होणार आहे. Yes, let us start. आता आम्ही स्मार्टफोनच्या लॉन्चर्सबद्दल पण त्याआधी मित्रांनो पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब जस्ट हे बा, माझं काम आहे ते सांगण्याचं, तुम्हाला आठवण करून देण्याचं. जर का तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल, मी जर का थोडा बहुत जरी आवडत असेल, सबस्क्राईब आणि बेल आयकन वाजवून टाका. चला, पहिला जो ॲप आहे ना तो म्हणजे तुमचा टीव्ही कसा दिसेल चालू झाल्यानंतर त्याच्यावरतीच आहे. आता बऱ्याच वेळा जर का वन प्लसचा टीव्ही असला, शाओमीचा टीव्ही असला, त्यांचे सगळ्यांचे स्वतःचे UI असतात. जसं हा आहे वन प्लसचा टीव्ही, त्याचा स्वतःचा ऑक्सिजन UI वगैरे येतो. पण काय होतं माहिती का, बरेचदा ते स्वतःचे ज्या गोष्टी असतात ना ते पुश करत असतात, प्रमोशन्स वगैरे असतात ते करत असतात आणि ते तुम्हाला नको असतं, म्हणजे जास्त करून लोकांना नको असतं. तुम्हाला जर काही क्लीन UI पाहिजे असेल तर स्मार्टफोन लॉन्चर सारखा टीव्ही लॉन्चर सुद्धा येतो, ज्याचं नाव आहे प्रोजेक्ट टीव्ही. अतिशय क्लीन आहे. तुम्हाला एक्झॅक्टली तुमचं जे होम स्क्रीन आहे ते कसं दिसलं पाहिजे ते ह्याच्यावरती तुम्ही सेट करू शकता. हे बघा, इनपुट्स वरती आता बऱ्याच वेळा इनपुट्स म्हणजे HDMI port तुम्हाला चेंज करायचं असेल, HDMI 1 1 2 वरती किंवा 3 वरती जायचं असेल तर काय करायला लागतं, वरती सेटिंग्स वरती जायला लागतं. येस, जे अँड्रॉइड टीव्हीचं डिफॉल्ट आहे ते वरती तुम्ही गिअर आयकन मध्ये जावा, चेंज करा. इथं तसं करण्याची गरज नाही, सरळ सगळे तुमचे जे इनपुट्स असतात ते वरतीच दिसतात. त्याच्या खाली टीव्ही apps, आता हे सगळं मी कस्टमाइज केलेलं आहे. जे टीव्ही apps आहेत मी इन्स्टॉल केले आणि ते टीव्ही apps मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी थांबा. पण प्रोजेक्ट टीव्ही जो आहे ना ते इसेन्शियली सगळे तुमचे ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही इथं ठेवू शकता. ज्या महत्वाच्या असतील त्या वरती ठेवा, ज्या महत्वाच्या नसतील त्या खाली ठेवा. आणि जर का समजा तुम्ही प्राईम आणि युट्यूब हेच जास्त बघत असाल तर फक्त तेच तुम्ही त्याचेच रिकमेंडेशन देऊ शकता, बाकी सगळ्याचे रिकमेंडेशन बंद करू शकता. आता इथं फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो. आता मला काय मोबाईल ॲप्स जे आहेत ना, इथं अँड्रॉइड सेटिंग्स कॅटेगरीज तुम्ही सेट करू शकता. इथं कॅटेगरीज आहेत, न्यू कॅटेगरी तुम्हाला पाहिजे असेल, नाव प्लेइंग, इनपुट्स, फेवरेट्स, जे काय पाहिजे असेल ते सगळं काही इथं ठेवू शकता. आता मला सेटिंग्स नकोय, तर एडिट कॅटेगरीजमध्ये सेटिंग्स जे आहे ते मी काढून टाकणार आहे. आता इकडनं सेटिंग्स जे होतं ते गेलेलं आहे बघा, तर फक्त जेवढं मला पाहिजे तेवढंच. So that is what Project TV is. बरं श्रीकांत, तू इकडे ये. आता नेक्स्ट ॲप कुठलं घ्यायचं ते सांग आणि तू ऑपरेट कर, म्हणजे मला सांगता येईल एक्सप्लेन, आणि तू इथं दाखवत राहा. So that will be much much easier. सांग.
पुढचा आपण घेऊयात local send.
अरे local send, local send इतका जबरदस्त ॲप आहे बा. आतापर्यंत सेंड एनिवेअर फाईल्स असं काहीतरी एक ॲप होतं जे आम्ही मागच्या आमच्या व्हिडिओमध्ये रिकमेंड केलं होतं, पण ते थोडं कॉम्प्लेक्स होतं. आता लोकल सेंड आलेलं आहे आणि इतकं छान सीमलेसली काम करतात. इसेन्शियली तुमच्या लॅपटॉपवरनं तुम्हाला टीव्हीवरती फाईल्स घ्यायच्या असतील किंवा तुमच्या स्मार्टफोनवरनं तुम्हाला फाईल्स ट्रान्सफर करायचे असतील, तुम्ही सगळं काही व्यवस्थित लोकल सेंडने करू शकता. सगळे जे फोटो, कुठले फोटो आहे ते दाखवू शकतो का?
हा <laughs> दाखवण्याजोगंच काढलेले.
काहीतरी पर्सनल फोटो असतील त्याचे तर सांगता येत नाही, त्याच्या फोनवरचे हिस्ट्रीमध्ये आले.
हे हिस्ट्रीमध्ये आले.
गॉर्जियस पपाया, अरे काय, अच्छा तो स्वतःहून नावं देतो मला वाटतं हे.
हां, ते डिफॉल्ट, बाय डिफॉल्ट ना.
बाय डिफॉल्ट नावं देतो. घाबरतोय बरं का तो, कुठला कुठला तरी असं तसं फोटो निघाला तर काय होईल, त्यामुळे तो बघतोय. <laughs> इन्फॉर्मेशन
बरं ठीक आहे, आता हे फोटोज आले. हे फोटोज
दाखवत नाहीये, पण दाखवत नाहीये. बरं ठीक आहे, जाऊ दे, आपण जास्त पुश करायला नको.
नाही, हे फोटोज बघण्यासाठी वेगळा ॲप आहे.
अच्छा, फोटोज बघण्यासाठी वेगळा ॲप आहे म्हणून तो दाखवणार आहे का तू? बरं ठीक आहे. तर हा जो आहे हा लोकल सेंडचा ॲप झाला. तुम्हाला फाईल ट्रान्सफर करायचे असतील you can very easily do it. पण आता जर का फाईल ट्रान्सफर केल्यानंतर तुम्हाला ते सगळे बघायचे असतील तर काय, त्याच्यासाठी फाईल मॅनेजर मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेला, पण ह्या वेळेचा जो फाईल मॅनेजर आहे तो अतिशय चांगला आहे. त्याचं नाव आहे ॲन एक्सप्लोरर. क्लीन आहे, सुंदर आहे आणि ह्याच्यामधनं सुद्धा तुम्ही ट्रान्सफर वगैरे करू शकता. ह्याच्यामध्ये एक्सप्लोरर आहे जो पेड आहे, हा नॉर्मल व्हर्जन आहे. काही काही प्रोचे व्हर्जन तुम्हाला जर का आवडला तर तुम्ही घेऊ शकता, पण प्रो व्हर्जन चे काही काही जे फीचर्स आहेत ते तुम्हाला नॉर्मलमध्ये मिळत नाही.
आता इथे खाली मी हां रिसेंट हे फोटोज आले,
हां, हे फोटोज केलेले होते. प्रोजेक्टिफाय लॉन्चरने ओपन किंवा फाईल मॅनेजरने ओपन करू शकतो. ओके टू झूम इन, हे वा, हा फोटो आहे, हे सगळे फोटो आहेत.
हे सगळे फोटोज.
आणि काय काय करू शकतो याच्यामध्ये
हां ठीक आहे, ह्याच्यामध्ये एकतर फोटोज तुम्ही पाठवले, व्हिडिओज पाठवले, ते सगळे दिसतील तुम्हाला. डिलीट काय करायचे फोटोज ते तुम्ही डिलीट करू शकता, मॅनेज करू शकता.
ते तर करू शकतो,
त्याच्यानंतर हा वेब ट्रान्सफरचा एक मस्त फीचर आहे.
पण तो प्रोच आहे ना, तो जाईल.
प्रोच आहे, तो जाईल आता.
म्हणजे हा प्रो फीचर आहे, पण लक्षात ठेवा, पण हा स्कॅन केला तुम्ही एकदा की तुमच्या फोन, स्मार्टफोनमध्ये जे काही फाईल्स वगैरे आहेत टीव्ही वरती ते तुम्ही तुमच्या फोनवरती ऍक्सेस करू शकता. I mean what else you want. बाकी सगळं system storage, clean memory, wifi share, receive, भरपूर इतर फीचर आहेत ते तुम्ही बघू शकता. पण जर का तुम्हाला एक फाईल एक्सप्लोरर टीव्ही वरती पाहिजे असेल तर ॲन एक्सप्लोररकडे तुम्ही बघू शकता. नेक्स्ट सांग, नेक्स्ट कुठला app?
तसं लोकल सेंडमध्ये अजून एक सांगायचं राहिलं की तुम्ही फक्त फोटोज आणि व्हिडिओज नाही, तुम्हाला
APK side load apps जर का करायचे असतील तुमच्या अँड्रॉइड टीव्ही वरती तर तुम्ही करू शकता.
आता साईड लोडिंगचं बोलतोय आपण, तर मग एक ब्राउझर घेऊयात.
अरे तो ब्राउझर जिओने ना काही काही गोष्टीत खूप छान काम केलंय आणि त्याच्यामधला एक गोष्ट म्हणजे जिओस्फिअर इतका छान आहे, खरं सांगतोय. म्हणजे एकतर ॲड ब्लॉक करू शकता तुम्ही, जर का स्टडी करत असाल, एज्युकेशनमध्ये असेल तर इतकं सुंदर त्यांनी सगळं काही कॅटेगराइज्डने दिलेलं आहे. तुमच्या जे वेगवेगळे सब्जेक्ट वाईज सुद्धा आहेत, economics, physics, history, Hindi, mathematics, biology, chemistry, जे पाहिजे ते, आणि त्याचे सगळे जे व्हिडिओज किंवा कंटेंट असेल तो सगळा तुम्हाला इथं दिसेल.
सब्जेक्ट वाईज चॅनल्स दिले आणि गुगलसुद्धा आहे वरती
पण हे हा, गुगल सर्च तर आहेच, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. VPN सुद्धा मिळतं याच्यामध्ये, ॲड ब्लॉकर आहे.
आणि ॲड ब्लॉकरसुद्धा आहे.
म्हणजे हे बघा, इंटरनेट एक्सप्लोरर, क्रोम वगैरे तुम्हाला मिळतात टीव्हीवरती, बट मी तुम्हाला सजेस्ट करेन एकदा तुम्ही जिओ स्फिअर ट्राय करा. You are absolutely going to enjoy it. Next, चला.
बऱ्याच लोकांकडे TV असतो पण त्याच्यामध्ये गुगल TV नसतो. आता गुगल टीव्हीचा फायदा काय म्हणजे तुम्ही फोनवरून तुमचा,
हा, गुगल TV ना फोनवरनं ॲक्सेस करू शकता, बरोबर. रिमोट सारखा तुमचा फोन वापरू शकता तुम्ही.
पण आता गुगल TVच नाही तर मी कसा करणार?
हां,
त्याला अल्टरनेटिव्ह एक असा की तुमच्याकडे IR blaster असेल फोनमध्ये तर तो इझिली तुमच्या ॲपला पेअर होईल आणि तो TV तुम्ही करू शकता. पण आता काही काही फोनमध्ये IR blaster,
IR blaster नसतो. आता शाओमी वगैरे मध्ये आहे, पण बाकी इतर फोन्समध्ये नाही आहे.
त्याच्यासाठी एक ॲप आहे, त्या ॲपचं नाव आहे Bluetooth keyboard and mouse.
Bluetooth keyboard आणि माऊस म्हणजे हा जो ॲप आहे हा तुम्ही इन्स्टॉल केला ना की तुम्ही इझिली कनेक्ट करू शकता आणि लिटरली तुम्ही जसं तुमच्या लॅपटॉपवरती किंवा तुमच्या कम्प्युटरवरती तुम्ही माऊस वापरता तसं वापरू शकाल. तुम्हाला काही टाईप करायचं असेल टीव्हीवरती तर लिटरली तुमच्या स्मार्टफोनवरनंच तुम्हाला कीबोर्ड मिळेल, तिकडनंच तुम्ही टाईप वगैरे करू शकता. And basically you can control your entire TV like a remote control, पण विथ ॲडिशनल बेनिफिट की तुम्हाला माऊस आणि कीबोर्ड सुद्धा त्याच्यामध्ये मिळणार. राईट? Anything else? झाले ना 5 Apps? नाही, तो सहावा ॲप आपण सांगू शकत नाही कारण की ते यूट्यूबच्या कम्युनिटी, हा यूट्यूब गाईडलाईन्सला तो हे करतो.
पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकू नाही का शकत?
डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकतो, पण इथं तुम्हाला एक हिंट देतो मी, म्हणजे जर का हिंट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इथं हिंट मिळू शकते. आता त्याच्याहून जास्त मी काहीही म्हणणार नाही कारण की नाहीतर मग कम्युनिटी गाईडलाईन्सचं आम्हाला हे येईल.
हा बघा, तो लोगो दिसतो का तो?
नाही, असं सांगायचं नाही, म्हणजे तू लिटरली सांगितलं ना आता.
माझं हे कट करायला लागेल.
नाही, हा हे कट करायला सांगायचं नाही, तुम्ही बघून घ्या आणि तुम्ही लक्षात घ्या.
नाही, मी असं दाखवतो आणि ह्याला ब्लर करू ना, हे वरचं दाखवूयात. <laughs> नाव ब्लर करू, लोगो दाखवू. <laughs>
नाही, करू नका, करू नका. कुठलीही गोष्ट जी आहे बा, यूट्यूब आमचं म्हणजे सगळं काही आहे ह्याच्यावरती, सगळं काही आम्ही जगतो सुद्धा ह्याच्यावरती, त्यामुळं प्लीज करू नका. पण हो, ते एक ॲप होतं जे मी फुली लावली त्याच्यावरती. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओ म्हणजे TV ॲप्सच्या व्हिडिओमध्ये एवढंच. होपफुली तुम्ही आपल्या मित्रांबरोबर शेअर कराल हा व्हिडिओ, आणि जर का आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.